मालवणमध्ये तीन दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना घडली. या निषेधार्थ संताप व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन करून जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी दिंडोरी लोकसभा अध्यक्ष रवींद्र पगार, नाशिक लोकसभा अध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुणे, प्रदेश पदाधिकारी अर्जुन टिळे, निवृत्ती अरिंगळे, संजय खैरनार, योगिता आहेर उपस्थित होते. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला आहे. अत्यंत वेदनादायी, हृदयद्रावक आहे. अवघ्या आठ महिन्यात हा पुतळा कोसळला असून ही धक्कादायक बाब आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचं यावरून समोर येत आहे. सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिभा आणि दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे भव्यदिव्य स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा उभारावा, तसेच भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत याची खबरदारी घेण्यासाठी या प्रकरणात जे जे कोणी दोषी असतील त्यांच्याविरुद्ध अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी. राज्य सरकारने यापुढील काळात पुन्हा उभारताना विशेष काळजी घ्यावी अशी मागणी करीत असल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रसंगी योगेश निसाळ, चेतन कासव, डॉक्टर योगेश गोसावी, प्रमोद सोनवणे, अमोल नाईक, नितीन चंद्रमोरे, अजय खांडबहाळे, निर्मला सावंत, शंकर मोकळ, राजाराम धनवटे, जीवन रायते, आसिफ मुळानी, सागर लामखेडे, साहेबराव पेखळे, योगेश दिवे, नाना पवार, बाळासाहेब काठे, संतोष भुजबळ, अपर्णा खोत, माधुरी एखंडे, अपेक्षा अहिरे, नलिनी वंजे, रोहिणी रोकडे, सोपान कडलग, सचिन चांदवडे, प्रशांत कोल्हे, गोकुळ पाटील, भावेश निर्वाण, सूरज चव्हाण, हरीश महाजन, वजाहत शेख, अक्षय धनवटे, विलास वाघ, हेमंत कांबळे, शुभम गायकवाड आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवाजी महाराजांचे जे पुतळ्याचा हा जो प्रकार घडला त्याच्याविषयी आम्ही राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी निषेध म्हणून मूक आंदोलन या ठिकाणी करत आहोत. जरी आम्ही या महाराष्ट्राला एक दिशा देणारं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या पुतळ्याच्या बाबतीत जर अशी दुर्घटना घडत असेल तर त्याचा निषेध महाराष्ट्रातली कोणतीही व्यक्ती तळमळीनं करू शकते आणि म्हणून राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी आम्ही हा मूक मोर्चा किंवा मूक आंदोलन करत आहोत.
राजकोट सिंधुदुर्ग येथे जी काही दुर्दैवी घटना घडली, ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना अक्षम अशा चुका केलेल्या आहेत, मग ते अधिकारी असो, ठेकेदार असो, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांच्यावरती कठोर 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 कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेली. आम्ही या ठिकाणी मूकनिदर्शनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आम्ही केली आणि आम्ही मागणी करतोय की शासनाने त्या ठिकाणी अत्यंत चांगला आणि दर्जेदार असा एक भव्य दिव्य पुतळा तातडीने त्या ठिकाणी उभारला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात येते.
अजितदादांनी मोठं मन करून तेरा कोटी जनतेची माफी मागितली, परंतु अजूनही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी असं काही स्टेटमेंट दिलं नाही.
हे बघा, त्यांनी का स्टेटमेंट दिलं नाही आणि का नाही याच्यामध्ये आम्ही जाऊ शकत नाही, परंतु आमच्या मनाला वाटलं की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. त्यांनी अठरा पगड जाती धर्मांना एकत्र घेऊन या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली आणि अशा युगपुरुषाचं जर कुठं दुर्दैवाने त्यांचा अवमान होत असेल तर अवमान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता सहन करणार नाही. ही भावना आमच्या नेत्यांची आहे आणि आमच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.